आज आपण पारंपरिक चिलाची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. चिलाची भाजी चंदनबटवा, चाकवत असे वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जाते. ही भाजी आधी स्वच्छ निवडून घ्यायची आणि चिरून घ्यायची याप्रमाणे. आता चिरून घेतल्यानंतर हे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्या भाजीला साहित्य फार कमी लागतं. लसूण, लाल तिखट, हळद, मीठ आणि बेसन पीठ, तेल, जिरे आणि मोहरी एवढ्या साहित्यात अतिशय सुंदर भाजी होते. याप्रमाणे भाजी धुवून घ्यायची आहे. आपल्या शेतात ही भाजी अतिशय सहजपणे उपलब्ध असते आणि बाजारातही मिळते. बरेच जणांना कदाचित माहीत नसेल ही भाजी करायची, पण खूप सुंदर होते. नक्की करून पहा. आता इथे तेल तापल्यावरती त्यात मोहरी टाकलेली आहे आणि जिरे टाकायचे. जिरे पण टाकून घेतलेत आणि हे जे वाटण लसूण आणि लाल तिखट हे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, ते छान परतवायचं. हळद टाकून घ्यायची, साधारणतः पाव चमचा हळद टाकली आहे. छान मिक्स करायचं आहे आणि कमी गॅसवरतीच मिक्स करायचं आहे. आणि आता ही सर्व भाजी, ही जी आता फोडणी दिली ना, त्या फोडणीमध्ये संपूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची आहे. याप्रमाणे थोडीशी भाजी टाकून घेऊया आणि ते जे आपलं फोडणीचं साहित्य आहे ते या भाजीला पूर्ण लावून घ्यायचं, मिक्स करायचं आणि मग उरलेली भाजी टाकून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी करत करत पूर्ण भाजीला हा मसाला लागला की छान चव येते आणि थोडी थोडी भाजी टाकल्यामुळे पूर्ण भाजीला मसाला पण व्यवस्थित लागला जातो. अशा पद्धतीने सर्व भाजी आता टाकून आणि व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आणि आता वरून मीठ टाकलं आहे चवीनुसार. मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाजी पुन्हा छान परतू द्यायची आहे आणि थोडा वेळ आपण साधारणतः 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवू शकतो, पण त्यापूर्वी भाजी व्यवस्थित छान हलवून घ्यायची. आता आपण झाकण ठेवूयात थोडा वेळ आणि 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून पाहूयात. भाजी आता शिजून झालेली आहे आपली. आता त्यात बेसन पीठ टाकून घेऊयात थोडं थोडं. पीठ टाकताना एकदम नाही टाकायचं आहे, थोडं थोडं करत टाकलं ना की गुठळ्या होत नाही. एक पूर्ण असा थर टाकून घ्यायचा आणि छान तो भाजीला व्यवस्थित लावून घ्यायचा. नंतर राहिलेलं पीठ थोडं थोडं टाकायचं, असं करत करत पीठ टाकायचं आहे. येथे साधारणतः पाऊण वाटी पीठ आपल्याला लागणार आहे या भाजीसाठी.
आता व्यवस्थित हे पीठ मिक्स झाल्यावर पुन्हा आपण पीठ टाकूयात बेसनाचं. पसरवत पसरवत टाकायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाही त्याच्या. याप्रमाणे आता राहिलेलं सगळं पीठ टाकलेलं आहे आणि भाजी आपली तयार. हे पीठ एवढं उरलेलं आहे, साधारणतः 1 ते 2 चमचे उरलं आहे त्यातून. आणि कोथिंबीर चिरून आता वरून टाकायची आहे. भाजी आता आपली शिजून तयार आहे सर्व करण्यासाठी. नक्की करून पहा ही भाजी आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.